नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 24 थोर हुतात्मे या पाठावर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. लाहोरच्या तुरुंगातले तीन क्रांतीवीर कोणत्या घोषणा देत होते? उत्तर, लाहोरच्या तुरुंगातले तीन क्रांतीवीर इन्कलाब जिंदाबाद च्या घोषणा देत होते. आ. 1928 साली लाहोरमध्ये कशाच्या विरोधात निदर्शने झाली? उत्तर, 1928 साली लाहोरमध्ये सायमन कमिशनच्या विरोधात निदर्शने झाली. ई. भगतसिंगांनी कोणकोणत्या महाविद्यालयात उच्च शिक्षण घेतले? उत्तर, भगतसिंगांनी लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक महाविद्यालय व नॅशनल कॉलेज येथे उच्च शिक्षण घेतले. ई. ब्रिटिश सरकारने सुखदेव यांना कशामुळे धमकावले? उत्तर, किंग जॉर्जच्या विरोधात गुप्त मसलतीची योजना केल्यामुळे ब्रिटिश सरकारने सुखदेव यांना धमकावले. उ. कोणाकोणाच्या मदतीने सुखदेवांनी नौजवान भारत सभा स्थापन केली? उत्तर, कॉम्रेड रामचंद्र, भगतसिंग आणि भगवती चरण होरा यांच्या मदतीने सुखदेवांनी नौजवान भारत सभा स्थापन केली. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून भगतसिंगांनी काय काय केले?
उत्तर, पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून भगतसिंग कानपूर सोडून दिल्लीला गेले. तेथे अर्जुन साप्ताहिकात बलवंतसिंग या नावाने काम करू लागले. तेथेही पोलिसांनी लक्ष ठेवल्यामुळे ते लाहोरला आले व मुंडन करून भगतसिंग या नावाने वावरू लागले. आ. नौजवान भारत सभा या संघटनेचे कार्यक्रम कोणकोणते होते? उत्तर, स्वातंत्र्य लढ्यासाठी तरुणांना तयार करणे, तर्कसंगत वैज्ञानिक दृष्टीचा अवलंब करणे, जातीयतेविरुद्ध लढणे व अस्पृश्यतेची पद्धत बंद करणे हे नौजवान भारत सभा या संघटनेचे कार्यक्रम होते. ई. बनारसच्या वास्तव्यात राजगुरू यांनी काय काय केले? उत्तर, संस्कृत शिकण्यासाठी राजगुरू बनारसला गेले. तेथे त्यांनी न्यायशास्त्रातील पदवी मिळवली व इंग्रजी, कन्नड, मल्याळम, हिंदी व उर्दू या भाषा अवगत केल्या. तसेच काही काळ त्यांनी काँग्रेस सेवा दलातही कार्य केले. बनारसच्या वास्तव्यात ते चंद्रशेखर आझाद, सच्चिंद्रनाथ सन्याल वगैरे नेत्यांच्या हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेमध्ये दाखल झाले व क्रांतिकार्यात सक्रिय भाग घेतला. प्रश्न तिसरा, जोड्या जुळवा. अ गट 1 राजगुरू, 2 भगतसिंग, 3 सुखदेव, 4 प्रताप वृत्तपत्र. ब गट अ चौरा बाजार, आ कानपूर, ई खेड, ई. बंग. आता अचूक उत्तर पाहूया. 1. राजगुरू, खेड. 2. भगतसिंग, बंग. 3. सुखदेव, चौरा बाजार. 4. प्रताप वृत्तपत्र, कानपूर. प्रश्न चौथा, खालील उत्तरे येतील असे योग्य प्रश्न तयार करा. एकाच उत्तरासाठी एकापेक्षा जास्त प्रश्न तयार होऊ शकतात. अ. लाहोरप्रमाणे दिल्ली हे देखील भारतीयांच्या असंतोषाचे दुसरे केंद्र झाले. याच्यावर प्रश्न तयार करूया. 1. लाहोरप्रमाणे भारतीयाच्या असंतोषाचे दुसरे केंद्र कोणते? 2. लाहोरप्रमाणे दिल्ली हे देखील कशाचे केंद्र होते? आ. राजगुरू काही काळ काँग्रेस सेवा दलात देखील होते. यावर आधारित प्रश्न बनवूया. 1. काही काळ काँग्रेस सेवा दलात कोण होते? 2. राजगुरू हे काही काळ कोणत्या सेवा दलात होते? ई. लाहोरमधील लाठीमारात लाला लजपतराय जखमी झाले. यावर आधारित आपण प्रश्न बनवूया. 1. लाला लजपतराय कोणत्या घटनेत जखमी झाले? 2. लाहोरमधील लाठीमारात कोण जखमी झाले? ई. सुखदेव यांनी नौजवान भारत सभा स्थापन केली. यावर आधारित प्रश्न. 1. सुखदेव यांनी कोणती संघटना स्थापन केली? 2. नौजवान भारत सभा ही संघटना कोणी स्थापन केली? प्रश्न पाचवा, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. अ. बाळकडू मिळणे. शिवरायांना जिजाऊंकडून स्वराज्य निर्माण करण्यासाठी बाळकडू मिळाले होते.
आ. सुगावा लागणे. पोलीस आल्याचा सुगावा लागल्याने चोर पसार झाले. ई. पाळत ठेवणे. देशाचे रक्षण करताना सैनिक शत्रूवर सतत पाळत ठेवतात. ई. दीक्षा मिळणे. गुरूंकडून शिष्यांना चांगले वागण्याची दीक्षा मिळाली. उ. निर्धार करणे. दररोज किमान एक पाठ वाचण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी निर्धार केला. उ. भूमिगत होणे. इंग्रजांच्या कारवाईपासून वाचण्यासाठी स्वातंत्र्य सैनिक भूमिगत व्हायचे. प्रश्न सातवा. खालील शब्दांना कारक प्रत्यय लावून शब्द बनवा, त्यांचा अर्थ शोधा. असे आणखी शब्द शोधा व लिहा. अ. अन्याय, अन्यायकारक. अर्थ जुलमी. आ. बंधन, बंधनकारक. अर्थ मनाई. ई. सुख, सुखकारक. अर्थ आनंद देणारे. ई. अपाय, अपायकारक. अर्थ इजा करणारे. आणखी काही शब्द. 1. गुणकारक. 2. भयकारक. 3. हानिकारक. 4. क्रांतिकारक.
विद्यार्थ्यांसाठी आव्हान. पहिला प्रश्न आहे, पाठावर आधारित जास्तीत जास्त प्रश्न तयार करा. 2. पाठात आलेले जोडाक्षरी शब्द शोधा व लिहा. 3. किमान 5 क्रांतिकारकांच्या फोटोंचा संग्रह करून वहीत चिटकवा. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.